नमस्कार. आजचा विषय आहे प्रतिष्ठान कसे स्थापन करावे आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट रितेश सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, पहिल्यांदा प्रतिष्ठान म्हणजे काय आणि ते कसे स्थापन केले जाते?
प्रतिष्ठान म्हटलं की लोकांना असं वाटतं की बाबा काहीतरी आपण सामाजिक कार्य करू. संस्था या अंतर्गतच ही व्याख्या मोडते की प्रतिष्ठान म्हणजे काय. तर जशी संस्था स्थापन होते त्याच पद्धतीनं प्रतिष्ठान सुद्धा स्थापन केलं जातं, परंतु फक्त नावामध्ये फरक असतो. काही लोक म्हणतात बहुउद्देशीय संस्था, काही लोक म्हणतात sevabhavi sanstha, काही लोक म्हणतात की प्रतिष्ठान. तर यामध्ये प्रतिष्ठान या शब्दाचा वेगळा असा काही अर्थ नाहीये.
मग सर, हे प्रतिष्ठान कोणत्या कायद्याअंतर्गत स्थापन केले जाते?
प्रतिष्ठान हे सोसायटी registration ऍक्ट 1860 आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950 या कायद्याअंतर्गत धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्याकडे नोंद केली जाते.
आणि सर, हे प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी किती लोकांची गरज असते?
प्रतिष्ठान स्थापन करत असताना आपल्याला 7 लोकांची कमीत कमी आवश्यकता असते. या 7 लोकांमध्ये तुमचे पदाधिकारी आणि राहिलेले सर्वजण सदस्य अशा पद्धतीने तुम्ही फॉर्मेशन करू शकता.
मग सर, हे पदाधिकारी आहेत ते कोणते कोणते असावे लागतात?
पदाधिकाऱ्यांमध्ये जसं की अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार किंवा ॲडिशनल पदं जर घ्यायची असतील तर सहसचिव आणि सहखजिनदार ही पदं आपण घेऊ शकतो. यामध्ये उपाध्यक्ष जे पद असतं हे मात्र नाममात्र पद असतं.
मग ह्या सर्वांसाठी कागदपत्रे कोणते लागतात?
यासाठी तुम्हाला हे रजिस्टर करायचं असेल तर प्रतिष्ठानचं सर्वात पहिल्यांदा नाव महत्त्वाचं आहे की तुम्ही कोणत्या नावाने प्रतिष्ठान रजिस्टर करत आहात, त्या नावाने तुमच्या जिल्ह्यामध्ये त्या नावाचं प्रतिष्ठान रजिस्टर ऑलरेडी आहे का याची खात्री केल्याशिवाय तुम्हाला ते नाव घेता येत नाही. त्याचबरोबर कागदपत्रांचं म्हणाल तर यासाठी तुम्हाला ऑफिस ॲड्रेससाठी 8चा उतारा किंवा नगरपालिका असेल तर मालमत्ता पत्रक लागतं. त्याचबरोबर जी लोक म्हणजे 7 लोक तुम्ही घेत आहात तर त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर एक एक फोटोग्राफ या गोष्टींची आवश्यकता आहे.
जेव्हा आपण धर्मादाय आयुक्तांकडे प्रतिष्ठान स्थापनेचा अर्ज करतो तेव्हा कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे उद्देश आणि नियम नियमावली. प्रतिष्ठान स्थापन करत असताना तुमचे उद्देश कुठल्या स्वरूपाचे आहेत आणि खरंच तुम्ही सामाजिक कार्य करत आहात का या गोष्टी पाहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जो मसुदा आपण तयार करतो, ज्याला आपण नियम आणि नियमावली म्हणतो, या नियम नियमावलीमध्ये ज्या गोष्टी तुम्ही सभासदत्वाच्या बाबतीत घेतल्या असतील किंवा तुमचं फॉर्मेशन असेल त्या बाबतीत घेतल्या असतील किंवा तुमची देणगी स्वीकारण्याच्या पद्धती असतील, या सर्व गोष्टींची व्यवस्थित माहिती घेतल्याशिवाय हा मसुदा तयार करू नये. आणि जर करायचाच असेल तर प्रॉपर वेनी जाऊन तुम्ही या गोष्टी सर्व करू शकता.
मगाशी तुम्ही कार्यकारिणीबद्दल बोलला, मग ही कार्यकारिणी किती दिवसानंतर बदलावी लागते?
याचा कार्यकाल हा कमीत कमी 1 वर्ष असू शकतो, जास्तीत जास्त 5 वर्ष, 10 वर्ष. म्हणजे ऐच्छिक विषय आहेत हे की 1 वर्ष ठेवायचा, 3 वर्ष ठेवायचा, 5 वर्ष ठेवायचा की 10 वर्ष ठेवायचा. परंतु यामध्ये कसं होतं, 1 वर्षाचा जर कार्यकाल आपण ठेवला तर एका वर्षानंतर तुम्हाला प्रत्येक वर्षी त्याचा चेंज रिपोर्ट हा बनवावा लागणार, तो धर्मादाय आयुक्तांकडे सादर करावा लागणार. त्याचबरोबर जरी तुम्ही 3 वर्षांनी बनवली तरी 3 वर्षानंतर तुम्हाला बदल अर्ज हा सादर करावा लागणार. 5 वर्षांनी बनवली तरी 5 वर्षासाठी बदल अर्ज सादर करावाच लागणार. त्यामुळे जर खरंच काम करायचं असेल आणि तुमचे माणसं त्याच्यामध्ये तशी इच्छुक असतील तर तुम्ही 3 वर्ष, 5 वर्ष असा कार्यकाळ ठेवू शकता.
आणि ही कार्यकारिणी कशी निवडली जाते?
ही कार्यकारिणी निवडण्यासाठी तुम्हाला नोंदणीपूर्व एक सभा घ्यावी लागते. या सभेमध्ये तुम्हाला त्या सभेची नोटीस हे सर्व सभासदांना देण्यात यावी अशी तरतूद आहे. त्याचबरोबर ही नोटीस दिल्यानंतर त्या नोटिसीची पोच त्या लोकांना मिळाली म्हणून त्यांच्या सह्या घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नोंदणीपूर्व सभेमध्ये आपण काय चर्चा करणार आहोत तर प्रतिष्ठानाचं नाव काय असावं, त्याचबरोबर त्याचे पदाधिकारी, त्याचा अध्यक्ष कोण असणार आहे, उपाध्यक्ष कोण असणार आहे, सचिव कोण असणार आहे, खजिनदार कोण असणार आहे, नावासहित त्यांचे पत्ते, त्याचबरोबर त्यांच्या सह्या हे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर दुसरा विषय असा आहे की प्रतिष्ठानचं तुम्ही सभासदत्व जर घेणार असाल तर ते सभासदत्व कशा पद्धतीनं असावं, त्याचे फीज कशा असाव्यात. मग त्या सभासदत्वामध्ये 2 प्रकार आहेत, एक आजीव सभासदत्व आणि दुसरं आहे ते वार्षिक सभासदत्व. मग आजीव सभासद असेल एखादा तर त्याला कमीत कमी तुम्ही 500 रुपये वर्गणी ठेवू शकता आणि जर वार्षिक सभासद असेल तर कमीत कमी 100 रुपये वर्गणी ठेवू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये तुमचा कार्यकाल मेन्शन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तिसरा मुद्दा असा आहे की ही सर्व प्रतिष्ठानची कागदपत्र जर तुम्ही तयार केली तर धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे अर्जदार म्हणून ही कागदपत्र कोण सादर करणार यासाठी तुम्हाला पदाधिकारी किंवा सदस्यांमधून कोणाला तरी नेमायचं आहे आणि हे जी नेमलेली व्यक्ती आहे हा अर्जदार म्हणून तुमची कागदपत्र धर्मादाय आयुक्तांकडे सबमिट करत असतो. त्याचबरोबर याच्यामध्ये चौथा मुद्दा असा आहे की चौथा मुद्दा तुमचं बँक अकाउंट, बँकेतलं जे खातं आहे ते कुठं असावं, राष्ट्रीयकृत बँकेत असावं, शेड्यूल बँकेत असावं की एखाद्या पतसंस्थेत असावं. तर याच्यासाठी क्रायटेरिया असा आहे की राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आणि शेड्यूल बँकेमध्ये तुमचं अकाउंट असणं हे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर पाचवा मुद्दा असा आहे की तुम्ही संस्थेच्या ऑफिस ॲड्रेससाठी किंवा प्रतिष्ठानाच्या ऑफिस ॲड्रेससाठी जो ॲड्रेस वापरणार आहात त्या ॲड्रेसमध्ये ज्या व्यक्तीचं नाव असेल त्या व्यक्तीची नाहरकत तुम्ही घेणं आवश्यक आहे. त्यामुळं या सगळ्या बाबींची सारासार चर्चा झाल्यानंतर हे प्रतिष्ठान तुम्ही स्थापन करण्यासाठी अर्ज करू शकता.
मग सर, ही प्रतिष्ठान स्थापन करण्याची प्रक्रिया काय असते?
याच्यामध्ये काही ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा स्थापन करून दिलं जातं, काही ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धती स्थापन करून दिलं जातं. परंतु ऑफलाईन ज्या वेळेला आपण सादर करतो त्याचा फायदा असा होतो की तुम्हाला धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडनं त्याची नक्कल प्रत घेता येते, जी की सर्टिफाईड असते, सत्यप्रत आपण म्हणतो त्याला, जे की तुम्हाला बँक अकाउंट काढताना किंवा नीती आयोग रजिस्ट्रेशन करताना या सर्व बाबींची आवश्यकता असते. त्यामुळे शक्यतो ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही केलं तर तुमचा PTR उतारा सुद्धा ऑनलाईन पद्धतीने जनरेट होतो.
तर तुम्ही आता बोलताना नीती आयोगाच्या रजिस्ट्रेशनबद्दल बोलला, तर प्रतिष्ठान स्थापन झाल्यानंतर कोणते असे रजिस्ट्रेशन किंवा कोणते असे कागदपत्रे प्रतिष्ठानच्या नावाने काढावे लागतात?
प्रतिष्ठानच्या नावाने सर्वप्रथम रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मग तुम्ही ते registration society act under करताय की महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट अंडर करताय याच्यावरती डिपेंड असतं. तुम्हाला सर्वप्रथम पॅन कार्ड काढावं लागतं, त्याचबरोबर बँकेमध्ये अकाउंट काढावं लागतं. बँकेत अकाउंट काढत असताना बँक तुम्हाला नीती आयोग रजिस्ट्रेशन आहे का या बाबतीत विचारणा करतात. तर नीती आयोग हा NGO दर्पण म्हणून एक पोर्टल आहे नीती आयोगाचाच, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या संस्थेचं रजिस्ट्रेशन हे केलेलं असलं पाहिजे. तुमचं पॅन कार्ड आल्याशिवाय तुम्ही नीती आयोग रजिस्ट्रेशन करू शकत नाही, त्यामुळं नीती आयोगाचं रजिस्ट्रेशन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर 12A आणि 80G registration income tax under हे दोन्ही सर्टिफिकेशन तुम्हाला मिळतात, त्यामुळे 12A आणि 80G हे रजिस्ट्रेशन करणं सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर एखादा प्रोजेक्ट तुम्ही प्रतिष्ठानच्या नावाने घेत असाल तर त्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला इन्कम टॅक्सचा 35AC या ऍक्ट अंतर्गत तुम्हाला 35ACचं सुद्धा रजिस्ट्रेशन आवश्यक असतं.
तर तुम्ही आता बोलला की प्रतिष्ठान हे संस्थेअंतर्गत रजिस्ट्रेशन होते, मग तुम्ही ट्रस्ट खाली रजिस्ट्रेशन करू शकतात का?
हे दोन्ही प्रकारामध्ये रजिस्टर होऊ शकतं. आयदर तुम्ही सोसायटी ऍक्ट खाली सुद्धा रजिस्टर करू शकता किंवा बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट किंवा महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950चा जो कायदा आहे याच्या अंतर्गत ट्रस्ट डीड सुद्धा करू शकता. या दोन्ही कायद्याअंतर्गत तुम्हाला वेगवेगळे रजिस्ट्रेशन घेता येऊ शकतात.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही त्या प्रश्नांवर उत्तर घेऊन नवीन व्हिडिओज करू. चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.